सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे सत्कर्म करण्यास भिऊ नये. सत्कर्म, कुशल कर्म, पुण्यकर्म करण्यासाठी कधीही भिऊ नये. आणि आजची आपली ही गोष्ट आहे खदिरंगार जातक नंबर 40 मधली. एक ब्रह्मदत्त राजा वाराणसी नगरीत राज्य करीत असताना बोधिसत्व तिथल्या महाश्रेष्ठीच्या कुलामध्ये जन्मले होते. एकदा काय झालं, वाराणसीमध्ये एक ब्रह्मदत्त राजा होता, तो वाराणसीमध्ये राज्य करीत होता. तर तिथे राज्य करीत असताना बोधिसत्व म्हणजेच आपले सम्यक संबुद्ध तथागत गौतम बुद्ध हे महाश्रेष्ठीच्या कुलामध्ये जन्मले होते. ते मोठ्या परिवारासह वर्तमान वृद्धिगत होऊन 16 वर्ष होण्यापूर्वी सर्व कला कौशल्यात निपुण झालेले होते आणि खूप मोठ्या परिवारासोबत राहत होते. आणि वर्तमान वृद्धिगत होऊन 16 वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच, त्यांचे 16 वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच त्यांनी सर्व कला कौशल्यात ते निपुण झालेले होते. पुढे काही कालाने पित्याच्या मरणानंतर त्यांना वाराणसी नगरीतील श्रेष्ठी स्थान मिळाले. आता जे आपले बोधिसत्व होते यांचे वडील त्या काळामध्ये मरण पावले. तर ते मरण पावले त्यानंतर ह्यांना बोधिसत्वाला मुख्य व्यापाराची जागा म्हणजे त्यांच्या वडिलाची जागा श्रेष्ठी स्थान मिळाले व त्यांनी आपल्या औदार्यरूप शहराच्या चारी बाजूस 4, मध्याला एक व आपल्या वाड्या शेजारी एक अशा गोरगरिबांसाठी 6 दानशाळा स्थापन केल्या. आणि जेव्हा हे श्रेष्ठी बनले आपले बोधिसत्व, तर श्रेष्ठी झाल्यानंतर त्यांनी काय केलं, आपल्या जो शहर होता वाराणसी शहर, त्या शहराच्या चारी बाजूला 4, मध्यामध्ये एक आणि आपल्या वाड्या शेजारी एक अशा गोरगरिबांसाठी 6 दानशाळा स्थापित केल्या. त्याशिवाय तो शिलाचे रक्षण करीत असे व उपोसथाच्या दिवशी उपोसथ व्रत सुद्धा पाळीत असे.
एवढं सगळं तर केलं आणि त्याशिवाय सुद्धा आपले बोधिसत्व शिलाचे रक्षण करीत असेत, शील पालन करायचे आणि उपोसथाच्या दिवशी उपोसथ व्रत सुद्धा पालन करत असायचे. एके दिवशी मध्यान्ह भोजनापूर्वी बोधिसत्वाच्या द्वारासमोर एक बुद्ध भिक्षेसाठी येऊन उभा राहिला. एके दिवशी काय झालं, दुपारची वेळ होती, भोजनाच्या आधीच बोधिसत्वांच्या भोजन व्हायचंच होतं, तर त्यांच्या दारासमोर एक बुद्ध भिक्षेसाठी येऊन उभा राहिला. त्याला पाहून बोधिसत्व आपल्या आसनावरून उठले व त्याची पूजा करून आपल्या नोकराला त्याने हाक मारली. आणि जसंच त्या बुद्धांना बोधिसत्वाने बघितलं तर ते आपल्या आसनावरून उठले आणि त्यांची पूजा वगैरे केली आणि आपल्या नोकराला हाक मारली. नोकरांनी महाराज काय आज्ञा आहे असे म्हटल्यावर बोधिसत्व म्हणाला, आपल्या दारात उभा असलेल्या आर्यांचे पात्र घेऊन ये. तर त्यांचे नोकर म्हणाले की महाराज काय आज्ञा आहे असे म्हटल्यावर बघतात बोधिसत्व काय सांगतात, आपल्या दारामध्ये जो उभा आहे बुद्ध त्या आर्याचे तू पात्र घेऊन ये. त्या क्षणी माराने तेथे येऊन 80 हात लांबीच्या जाळणाऱ्या कोळशांचा भयंकर खड्डा उत्पन्न केला. मार म्हणजे मृत्यूचा देवता. त्या क्षणी काय झाला, मार तिथे आला आणि त्यांनी 80 हात लांब जळणाऱ्या कोळशांचा भयंकर खड्डा उत्पन्न केला. प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये व श्रेष्ठीच्या पुण्यकर्माला बाधा यावी. प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये आणि श्रेष्ठी जो पुण्यकर्म करत आहे त्याला त्याच्या पुण्यकर्मामध्ये बाधा यावी अशी माराची इच्छा होती. म्हणून त्याने हा खडगा आपल्या सामर्थ्याने उत्पन्न केला. म्हणून त्याने काय केलं, 80 हात लांब जळणाऱ्या कोळशाचा भयंकर खड्डा तिथे उत्पन्न केला. भिक्षापात्र आणण्यासाठी गेलेला मनुष्य खदिरांगार परिपूरित अवीची नरकासारख्या जहळणाऱ्या त्या खड्ड्याकडे पाहून अत्यंत भयचकित होऊन मागे फिरला. आणि जो नोकर त्या आर्यांचा भिक्षापत्र आणण्यासाठी गेला होता त्यांनी ते बघितलं की हा खदिरांगार परिपूरित अवीची नरकासारखा जहळणाऱ्या त्या खड्ड्याकडे पाहून तो भयभीत होऊन मागे फिरला. बोधिसत्वाने त्याला मागे फिरण्याचे कारण विचारले तेव्हा तो म्हणाला, धनी साहेब, आपल्या दरवाजात भयंकर आगीचा खड्डा उत्पन्न झालेला आहे, तेथून मी कसे जावे? बोधिसत्वांनी जेव्हा विचारलं तेव्हा तो म्हणतो की आपल्या दरवाजात भयंकर आगीचा खड्डा उत्पन्न झालेला आहे, तिथून मी येऊ तर कसा येऊ बरं? बोधिसत्वाने दुसऱ्या कित्येक नौकरांना प्रत्येक बुद्धाचे भिक्षापात्र आणण्यास पाठविले, परंतु तो आगीचा खड्डा ओलांडून जाण्याचे एकालाही धाडस झाले नाही. आणि तशाच प्रकारे पुष्कळशा त्यांनी आपल्या नौकरांना बोधिसत्वाचे भिक्षापात्र आणण्यासाठी सांगितले, परंतु बुद्धाचे भिक्षापात्र आणण्यासाठी सांगितले, परंतु एकाही नौकराने धाडस काही केला नाही. तर ते सर्व भयभीत होऊन पळाले. तेव्हा बोधिसत्व स्वतः प्रत्येक बुद्धाचे पात्र आणण्यासाठी गेला व त्या जळणाऱ्या खड्ड्याच्या कांठावरून राहून त्याने इतस्तत पाहिले. अंतराळी मार उभा होता, त्याकडे वळून बोधिसत्व म्हणाला, तू कोण आहेस? एकही नौकर काही गेला नाही त्या बुद्धांचे भिक्षापात्र आणण्यासाठी. तर ह्या बोधिसत्वांनी धाडस केलं की मी जातो आणि मी त्यांच्या भिक्षापात्र आतमध्ये घेऊन येतो. तर कसे तरी ते गेले आणि त्यांनी बघितलं की मार इथे उभा आहे. तर बोधिसत्व त्याला म्हणाले, तू कोण आहेस? मार म्हणतो, मी मार आहे, असे त्या माराने उत्तर दिले. तर ते बोधिसत्व त्याला विचारतात, हा खड्डा तू केलेला आहेस काय? तर माराने म्हटलं, होय, हा खड्डा मीच केलेला आहे. बोधिसत्वांनी त्यांना पुन्हा विचारलं, हा खड्डा तू कशासाठी तरी उत्पन्न केलास? हा खड्डा तू कशासाठी तरी उत्पन्न केलेला आहेस, असं बोधिसत्वांनी माराला विचारलं. तर मार म्हणतो, तुझ्या दानाला अंतराय व्हावा व प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये असा माझा उद्देश आहे. मार त्याला म्हणतो की तुझ्या दानाला अंतराय व्हावा आणि प्रत्येक बुद्धाला भिक्षा मिळू नये असा माझा उद्देश आहे. बोधिसत्व म्हणाला, या खड्ड्यातच नव्हे तर भयंकर नरकात देखील खाली डोके आणि वर पाय करून पडण्याला मी तयार आहे. बोधिसत्व त्या माराला म्हणतो, ह्या खड्ड्यातच नव्हे तर नरकात सुद्धा मी वर खाली डोके आणि वर पाय करून पडण्याला तयार आहे, परंतु सत्कृत्यापासून परावृत्त होण्यास मी तयार नाही. परंतु जो सत्कर्म आहे तो करण्यापासून परावृत्त होण्यासाठी मी काही तयार नाही. अशा प्रकारे बोधिसत्व त्याला आन्सर देऊ लागले.
कोणीच नाही का बाई?
असे बोलून प्रत्येक बुद्धाकडे वळून बोधिसत्व म्हणाला, भदंत, भिक्षेचे ग्रहण केल्या वाचून येथून जाऊ नका. बोधिसत्व त्या बुद्धांना म्हणतात की भिक्षा ग्रहण केल्या वाचून तुम्ही इथून जाऊ नका. असे बोलून बोधिसत्वाने आपल्या हातात अन्नाने भरलेले ताट घेतले. असे बोलले आणि बोधिसत्वाने काय केलं, आपल्या हातामध्ये अन्नाने भरलेले ताट घेतले व त्या प्रदीप्त खड्ड्यामध्ये उडी टाकली. आणि जो आगीचा खड्डा 80 हात एवढा लांब आगीचा खड्डा होता त्यामध्ये त्यांनी उडी टाकली. व आश्चर्याची गोष्ट ही की त्या अग्नीपासून बोधिसत्वाला काहीच बाधा झाली नाही. आणि आश्चर्याची गोष्ट ही की तो 80 हात लंबा आगीचा खड्डा त्याच्यामध्ये त्यांनी उडी टाकली तरीसुद्धा त्यांना काहीही बाधा नाही झाली. जणू काय बोधिसत्व कमल पुष्पाच्या राशीतूनच चालत गेला व त्याने प्रत्येक बुद्धाचे पात्र अन्नाने भरले. तर तेवढ्या मोठ्या 80 हात एवढा लांब कोळशानी तो खड्डा खणलेला होता, तिथून ते बोधिसत्व चालत गेले, परंतु तिथून त्यांना काहीही बाधा आली नाही आणि जणू काय बोधिसत्व कमल पुष्पाच्या राशीतूनच तिथून चालत गेले असं वाटत होतं व त्याने प्रत्येक बुद्धांचे पात्र अन्नाने भरून दिले. साधूंना सत्कर्माच्या आड येणारी विघ्ने आनंदच देत असतात. आगीच्या खाई फुलाच्या राशीप्रमाणेच वाटतात. आणि जे लोक बोधिसत्व असतात, सत्कर्म करणारे असतात, त्यांना आगीची जी खाई असते ती फुलांच्या राशीप्रमाणेच वाटते. तर अशा प्रकारे आजचा आपला हा विषय होता, सत्कर्म करण्यासाठी भिवू नये. आणि ज्याप्रमाणे ह्या बोधिसत्वांनी एवढं मोठं माराने त्यांच्यावर हल्ला केला होता आगीचा, तरीसुद्धा ते घाबरले नाही आणि त्यांनी त्या आर्यला, बुद्धांना काय दिली, भिक्षा दिली. त्याचप्रमाणे आपण सुद्धा असेच सत्कर्म करत असायला पाहिजे आणि सत्कर्म करण्यासाठी अजिबातही घाबरायची काही गरज नाही. साधू साधू साधू.